आणि त्या प्रकरणामध्ये गुन्हे शाखेमार्फत संबंधित जे ते आरोपी होते त्यापैकी चार आरोपींना पहिल्या दिवशी अटक करण्यात आली होती आणि नंतर एका फरार आरोपीलासुद्धा पोलिसांनी उस्मानाबाद जिल्ह्यातनं अटक करण्यात आली होती या पाचही आरोपींचं इंटरोगेशन पोलीस कस्टडीमध्ये झालेलं होतं त्याच्या अनुषंगाने बरेचसे पुरावे हे पहिल्या दहा दिवसांमध्ये तपासामध्ये पोलिसांनी गोळा केलेले होते त्या केलेल्या पुरावे जे गोळा केले होते त्या पुराव्या गोळा केलेल्या त्याच्या अनुषंगाने संबंधित जी महिला आहे सतीश वाघ यांची पत्नी यांचं काल डिटेल इंटरोगेशन पोलिसांनी केलं आणि त्या पुराव्याच्या अनुषंगाने त्यांना प्रश्नोत्तरं ज्यास आणि त्यांचं ज्या क्रॉस क्वेश्चनिंग त्या पुराव्यांच्या अनुषंगाने झाल्यावरती संबंधित ज्या महिला आहेत त्यांनी त्यांचा गुन्ह्यातील रोल जो आहे तो कबूल केलेला आहे आणि त्याच्यामध्ये प्रामुख्याने जे कारण या मर्डरच्या मागे आणि किडनॅपिंगच्या मागे जे दिसून येतं त्यामध्ये संबंधित महिलेला जो त्यांच्या नवऱ्याकडनं होणारा जो त्रास आहे त्याच ते एक कारण आहे त्यांच्याकडनं होणारी जी मारहाण होती रोजच्या स्वरूपातली आर्थिक व्यवहारसुद्धा आपल्या हातात यावेत या सुद्धा त्यांच्या स्टेटमेंटमधनं आत्तापर्यंत निष्पन्न झालेलं आहे त्याचासुद्धा पुढे आता तपास आम्ही करू आणि तिसरं एक जे कारण प्रामुख्याने जे समोर येत आहे त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये जो यातला प्रमुख आरोपी अक्षय जवळकर आहे ज्याने ह्या कटामध्ये पूर्ण सहभाग आणि पूर्ण प्लॅनिंग केलेलं होतं त्याच्यासोबत या महिलेंचे संबंध असल्याचं सुद्धा तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे आणि त्या अनुषंगाने त्यांनी कबुलीसुद्धा त्यांच्या जबाबामध्ये आता दिलेली आहे अतिरिक्त जे काही पुरावे आहेत ते गोळा करण्याचं काम आता पोलिस दलातर्फे चालू आहे सर हा जो आक्षेराव आहे तो काय करतो कधीपासून कुठे राहत होता याची ओळख कशी झाली अक्षय जवळकर जवळजवळ पंधरा वर्ष हा त्यांच्या इथे भाडेकरू म्हणून राहिलेला आहे आईवडिलांसोबत तो तिथे या यांच्या इथे भाड्याने रूम घेतलेली होती आणि त्या ठिकाणी दोन हजार एक ते दोन हजार सोळा दरम्यान त्यांचं वास्तव्य त्या ठिकाणी फुरसुंगी या ठिकाणी होतं नाही दोन हजार सोळा साली त्यांनी घर सोडलेलं होतं आणि त्याच्यानंतर तेथूनच एक चारशे पाचशे मीटरवरती अजून एक भाड्याच्या खोलीमध्ये सध्या त्याचं कुटुंब राहत होतं पर्यंत झालेल्या तपासामध्ये दोन गोष्टी समोर आलेल्या आहेत की ज्याच्यामध्ये जवळजवळ पाच लाखाच्या आसपासची जी अमाऊंट आहे ती अक्षय जवळकर यांनी जे मारेकरी आहेत चार त्यांना देण्याचं कबूल केलं होतं त्यातले काही ॲडव्हान्स स्वरूपात त्यांनी दिले होते त्यातली काही अमाऊंट पोलिसांनी तपासामध्ये आता रिकव्हर सुद्धा केलेली आहे जप्त केलेली आहे आणि ही जी काही अमाऊंट आहे ही प्रामुख्याने अक्षय जवळकर यांनीच दिलेली आहे आत्तापर्यंत ही अमाऊंटमध्ये देण्यामध्ये पत्नीकडनं त्यांच्या ट्रान्सफरचं तसे पुरावे अजून आलेले नाही आहेत पुढे तपास आता पी सी आर घेतल्यावरती होतील पत्नीला तिचं काय नाही जसं मी सुरुवातीला सांगितलं की प्रामुख्याने संपूर्ण कटामध्ये प्लॅनिंगमध्ये आणि हे ठरवण्यामध्ये त्यांचा सहभाग असल्याचं जे पुरावे पोलिसांनी पहिल्या दहा दिवसांमध्ये गोळा केलेले होते त्याच्या अनुषंगाने आम्ही काल क्रॉस क्वेश्चनिंग महिलेचा केल्यानंतर त्यांनी सुद्धा त्याच्या कटामध्ये त्यांचा सहभाग असल्याचे कबूल केलेला आहे नाही आतापर्यंत ह्यातले जे पहिल्या दिवशी जी आपल्या तपासात ती माहिती आणि एफ आय आर माहिती आली होती की चार लोकांनी उसून गेले त्या चारही आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे त्याच्यानंतर याच्यातला जो मूळ कटात ज्यांनी सहभाग प्लॅनिंग के, केलं होतं त्या अक्षय जवळकरला पण घेतलेलं आहे आणि आता या महिलेला ताब्यात घेतलेला आहे असे सहा आरोपी अटक झालेत अजून अतिरिक्त आरोपी निष्पणे शक्यता कमी आहे तरी पण आम्ही तपास करत आहोत आता तसं म्हणायला वाव आहे आणि साधारणतः किती महिन्यापासून आपण करतोय पण आता पहिली प्राथमिक माहिती जी तपासात निष्पन्न झालेली आहे मागच्या दहा पंधरा दिवसापासून घटनेच्या आधी याचा प्लॅनिंगचं दिसून येत आहे नाही तसं तरी अजून काही निष्पन्न झालेलं नाही संबंध कधीपासून नाही त्याचा आता डिटेल आपण तपास करत आहोत एक्झॅक्टली कधीपासून संबंध होते सतीश वाघ यांना त्याची कल्पना होती कशी होती ते तपासामध्ये आता निष्पन्न होईल नाही पोस्टमॉर्टम मध्ये क्लिअर आहे पहिल्या दिवशी जसे ड्यू टू मल्टिपल इंजुरीज म्हणून दिलेला आहे आणि त्याच्यामुळे जे काही त्यांच्यावरती वार करण्यात आलेले होते त्याच्यामुळेच हत्या झालेली आहे नाही तसे अजून रेकॉर्डवरती आता तपासामध्ये पोलीस कस्टडीमध्ये तपास करून त्याच्यातनं अतिरिक्त पुरावे निष्पन्न होतील अजूनपर्यंत असे रेकॉर्डवरती आलेले नाही आहेत सहा आरोपी आपण ताब्यात घेतलेले आहेत आणि पहिले काय म्हणतात कट आखणाऱ्यां दोन प्रामुख्याने आहेत त्यांची पत्नी काल आपण अटक केलेली आहे आणि अक्षय जवळकर जो दुसरा मुल व्यक्ती आहे हे दोघं प्लॅनिंग मध्ये पार्ट आहे आणि इतर जे चार आरोपी ज्यांनी पुण्यातील भाजपचे आमदार योगेश टिळेकर यांच्या सख्या मामाची हत्या नऊ डिसेंबर रोजी करण्यात आली होती सुरुवातीला पैशाच्या कारणावरून ही हत्या झाल्याचे पोलिसांना वाटत होते मात्र त्यानंतर सतीश वाघ यांच्या पत्नीनेच प्रियकराच्या मत्तीने सुपारी देऊन हा काटा काढल्याचे समोर आले सतीश वाघ यांची पत्नी मोहिनी वाघ यांच्या मुलाच्या मित्रासोबत म्हणजेच योगेश जवळकर याच्यासोबत अनैतिक संबंध होते याबाबत सतीश वाघ यांना माहिती मिळताच त्यांच्यात वारंवार वाद होत असे यामध्ये सतीश वाघ मोहिनी वाघ आणि योगेश जवळकर यांच्यामध्ये वारंवार वाद असल्याचे दिसून आले यामुळेच सतीश वाघ यांचा काटा काढण्यासाठी मोहिनी वाघ यांनी योगेश जवळकर याच्या मत्तीने सुपारी देऊन नऊ डिसेंबर रोजी सतीश वाघ हे सकाळी व्यायामासाठी गेले असता त्यांचे अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आली यामध्ये यामध्ये हल्लेखोराने तब्बल सत्तर वार हे सतीश वाघ यांच्यावरती केल्याचे दिसून आले मोहिनी वाघ यांचं वय अठ्ठेचाळीस तर इंजिनियर असलेला योगेश जवळकर याचं वय पस्तीस वर्ष आहे